नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan Sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जे आपण property पाहत आहोत dombivli ईस्टला गांधी नगर इथे. समोरच तुम्ही पाहता आहे one B H K flat, ज्याचा कार्पेट एरिया आहे चारशे अकरा. समोरच तुम्ही प्रशस्त असा हॉल पाहू शकता. फ्लॅटची प्राईज ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. हा फ्लॅट कोणाला आवडला असल्यास नक्की कॉल करा आणि फ्लॅटची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. तुम्ही हॉल पाहू शकता. हा आहे सेकंड फ्लोअर. हॉलमध्ये गॅलरी दिलेली आहे. गॅलरीचा स्पेस पाहू शकता. या property चं पजेशन आहे जुलै दोन हजार सव्वीसला. गॅलरी तुम्ही पाहू शकता. बाजूलाच के डी एम सी गार्डन आहे. समोर तुम्ही पाहताय आहे किचन. किचनमधील स्पेस पाहू शकता. किचनमध्ये छोटीशी विंडो दिलेली आहे. हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. तुम्ही पाहताय आहे डेमो room. समोरच तुम्ही पाहताय आहे बेडरूम. या property चं पजेशन आहे जुलै दोन हजार सव्वीसला. बेडरूमला गॅलरी दिलेली आहे.
बेडरूमचा स्पेस पाहू शकता. ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करून या property ची व्हिजिट करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. हा आहे बेडरूममधील टॉयलेट बाथरूम. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही property कोणाला आवडली असल्यास स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावर कॉल करून या property ची व्हिजिट करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.
ॲक्च्युली महिना आपला वेस्ट गेला रस्त्याच्या कामामुळे. पहिले मे चालू होता, हा मग तो.